आतिषबाजी चंगळवादाला फाटा देत संत महापुरुषांना अभिवादन करत पार पडला आदर्श विवाह सोहळा. सटाणा. लग्न सोहळा म्हटला की मोठ्या प्रमाणात प्रदूषणकारी फटाके, आतिषबाजी, वधूवरांच्या मंडपातील आगमनावेळी वेगवेगळ्या सजावटीची गाडी असे चित्र आता सर्वदूर दिसू लागले आहे. याचबरोबर लग्न सोहळ्याला दिवसेंदिवस चंगळवादाचे स्वरूप येऊ लागले आहे. या सर्व प्रकारामुळे आपल्या मूळ संस्कारांना आपण विसरू लागलो आहोत की काय, असा प्रश्न निर्माण होत आहेच. पण त्याचबरोबर लग्न म्हणजे श्रीमंतीचे प्रदर्शन आणि अवास्तव स्पर्धेपोटी कर्जबाजारीपणाला आमंत्रण होऊ लागले आहे. या परिस्थितीत सटाण्यातील एक विवाह सोहळ्याचे सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. कृषीरत्न सुरेश नाना पवार यांची पुतणी चेतना हिचा विवाह सटाणा येथे वास्तव्यास असलेल्या गौरव भास्कर खैरनार यांच्याशी झाला. या विवाहाच्या निमित्ताने दोन्ही परिवारांनी समाजात एक नवा आदर्श निर्माण केला, याची सर्वत्र चर्चा झाली. वधूवरांच्या मंडपातील आगमनावेळी या परिवारांनी कुठल्याही प्रकारची आतिषबाजी, कोल्ड फायर प्रदर्शन, प्रदूषणकारी धुरकांडे, फटाके आदी बाबींचा वापर न करता महाराष्ट्रातल्या शेकडो वर्षातील सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेचा भाग असलेल्या वारकरी भजनी मंडळाच्या समूहाच्या टाळमृदुंगांच्या गजरात वधूवरांचे आगमन करण्यात आले. संत परंपरा ही सामाजिक समतेची शिकवण देणारी असल्याने या परंपरेची आठवण व्हावी या हेतूने असे अनोखे आगमन करण्यात आले. यापुढेही आणखी एक महत्त्वाचा संदेश या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून देण्यात आला. ज्या ज्या महामानवांनी, महामातांनी आपणाला स्वराज्य, समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्यायाची शिकवण दिली, त्या महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून, त्यांच्या विचारांना अभिवादन करून हा विवाहापुढील विधी पार पडला. हा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला तरी सामाजिक भान, सांस्कृतिक नाळ आणि संत महापुरुषांप्रती व्यक्त करण्यात आली कृतज्ञता हा जो संदेश देण्यात आला आहे, त्याचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. विवाह सोहळा किंवा उत्सव पार पाडताना कुठल्याही प्रकारची निसर्गाला हानिकारक प्रदूषणकारी फटाके, धुरकांडे वापरू नयेत. अवास्तव चंगळवादाला बळी पडू नये. सोहळ्यातील आनंद टिकून राहावा, आपल्या संस्कृतीचे भान टिकून ठेवावे, असे मत यावेळी कृषीरत्न सुरेश नाना पवार यांनी व्यक्त केले.